राहुरी शहरात एका भामट्याला मोटारसायकल चोरताना रंगेहात पकडलं. यावेळी मोठा वाद झाला आणि सुमारे 500 ते हजारो तरुणांनी काठी दांड्यानं मारहाण करत असल्याची दृश्य आज शहरवासियांना बघायला मिळाली. सिने स्टाईलनं झालेली भांडणं एक तास सुरू होती. या घटनेनं शहराला बिहारचं स्वरूप आलं होतं, तर सामान्य नागरिक पूर्णपणे भयभीत झाले होते. संजय मोटे यांचं नगरमध्ये मनमाड राज्य महामार्गावर कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ आईस्क्रीमचं दुकान आहे. सायंकाळी 5 वाजता एका भामट्यानं त्यांची स्प्लेंडर मोटारसायकल चोरून नेत असल्याचा प्रयत्न केला. यावेळी ऋषिकेश मोटे यानं त्याला पाहिलं आणि त्याचा पाठलाग करून त्याला पकडलं. यावेळी त्याला सोडवण्यासाठी तरुणांचा मोठा जमाव शहरातील पृथ्वी कॉर्नर परिसरात जमा झाला होता. बघता बघता 500 ते 1000 तरुणांचा जमाव घटनास्थळी जमा झाला. या हाणामारीत काठी, लाकडी दांड्यांसह सत्तूरचा वापर करण्यात आला. यावेळी परिसरात असलेल्या दुकानांची मोठ्या प्रमाणात तोडफोड झाली. बातमीचं वृत्तांकन करत असलेले पत्रकार भाऊसाहेब येवले यांचा मोबाईल हिसकावून घेत त्यांना देखील जबर मारहाण करण्यात आली.
गाडी हिसकून मला काय वाटलं, मी चाललो होतो त्या प्रगती रोडने, मला वाटलं ॲक्सिडेंट झाला म्हणून मी बघायला गेलो. ते म्हणे तुम्ही शूटिंग काढली. मी ते शूटिंग काढली काढली मग मी
त्यांनी गाडी चोरून नेली होती आणि ते खाली नळपेठ घेतले. आम्ही त्यांना धरलं. आम्ही गाडी हिसकायचा प्रयत्न केला तरी निघत नव्हते. त्यांचे 15 ते 20 जण होते. ते येऊन आम्हाला त्यांनी मारहाण केली आणि डोक्याचा रॉड beed आणला, जे असेल ते जे साधन मारत होते. आणि माझ्याकडे 12 ते 15 हजार रुपये कालचे धंद्याचे पैसे आणि माझा मोबाईल 28,000चा 8 प्लस होता, तो पण चोरी गेला. त्यांनी भरपूर मारलं. जे मध्ये होते त्यांना सुद्धा मारलं त्यांनी.
मोटरसायकल घेऊन आम्ही त्याच्या मागं मोटरसायकल, मला एकाने सांगितलं तर आम्ही मोटरसायकल घेऊन त्याच्या मागे निघलो. तर हाका मारली तर तो एका गाडीला आदळून पडला, स्कूटीला आदळून. मग आम्ही त्याला धरलं धरलं आणि पोलिसांना फोन केला. पोलिसांना फोन केला तर काही लोक आले, म्हणे सोडून द्या, सोडून द्या, जाऊ द्या, म्हणे पोलीस घेऊन घेऊन जातात. नंतर कालांतराने काय झालं माहिती आहे का, ओढाताडीत काय झालं काय कळलं नाही. आणि मग अचानक त्या लोकांनी आम्हाला मारायला सुरुवात केली. त्यांच्याकडे काय होतं काय सांगता येत नाही. अचानक आम्हाला दोन चार जणांना, जवळ 10-12 लोकांचा मॉब आला आणि भरपूर हाणलं. असं झालं सगळं.
ही माहिती समजल्यावर श्रीरामपूर येथील पोलीस उपअधीक्षक राहुल मदने यांनी राहुरी शहरात दाखल होत घटनेची माहिती घेतली. या घटनेबाबत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.